नमस्कार मंडळी, मी शीतल पालव आणि स्वागत आहे तुमचं यूट्यूबच्या Sindhuratna चॅनलवर. मंडळी, मी तुम्हाला आज असा एक काढा बनवायला दाखवणार आहे. आता आजकाल कसं वातावरणात बदल होतात, वातावरण केव्हा पाऊस पडतो किंवा थंडी असते किंवा ऊन पडतं, हे क हेच नाही म्हणजे वातावरणच बदललेलं आहे. त्यामुळे पटकन सर्दी वगैरे होते, मुलांना पण होते, मोठ्या माणसांना पण होते. तर आमच्या कोकणात एक मस्तपैकी असा काढा बनवतात. ही चहाची पात आहे, ही हा अडुळसा आहे, अडुळशाची पानं, ही अडुळशाची पानं आहे, ही तुळशीची पानं आहेत, तुळशीची पानं, आणि ही पारिजातकाची पानं आहेत. पारिजातक म्हणजे श्रीकृष्णाने आपल्या सत्यभामेच्या दरवाज्यात लावली होती ना ती. तर हे सगळं कापून आपण घ्यायचं. आणि एक कांदा घेतलेला आहे मी, सफेद कांदा. तर ह्याचा का ते काढा कोकणात छानपैकी मस्त बनवतात. डॉक्टरच्या डॉक्टरकडे सतत जाण्यापेक्षा, गोळ्या घेण्यापेक्षा सतत, किंवा त्या गोळ्यांमुळे पण सर्दी सुकून जाते. तर हे ह्या काढ्यामुळे संडासला पण साफ होतं आणि संडासमधून सर्दी पण पडते. आणि ते अजून मी थोडं हे घेतलं आहे, काय धणे घेतले थोडे थोडेसे धणे, ह्याच्यामुळे आपल्याला लघवीला साफ होतं. आता कसं आहे, सध्या दोन दिवस थंडी पडते, दोन दिवस ऊन पडतं, दोन दिवस पाऊस लागतो, अशामुळे वातावरणात खूप बदल होतात आणि त्यामुळे खूप ताप पण येतो, सर्दी पण होते. आणि म्हणून मी हे आता साहित्य मी कापून घेतलेलं आहे. ही चहाची पात घेतलेली आहे, हा हे पारिजातक घेतलेलं आहे, ही तुळशीची पानं कापून घेतलेली, कांदा कापून घेतलेला आहे आणि हे हे घेतलेलं आहे, अडुळसा घेतलेला आहे आणि हे धणे घेतलेले आहे. तर धण्यामुळे काय होतं, धणे पण आयुर्वेदिक असतात, धणे धण्यामुळे लघवीला छान होतं. तर आता माझ्या नाती आली आहेत मुंबईवरून, तर त्यांच्यासाठी मी हा काढा बनवते. तर म्हटलं तुम्हाला पण शेअर करावा. तर याला बनवायचा कसा, हे सगळं मस्तपैकी ते एक भांडं घ्यायचं, भांड्यामध्ये टाकायचं, असं पाणी घ्यायचं, पाणी पूर्ण असं दोन पेले भरून घालायचे पाणी, आणि अजून टाकलं तरी चालेल, पण काढा एवढा शिजला पाहिजे ना की पाणी आटून आटून दोन पेल्यांचा एक पेला झाला पाहिजे. अशा पद्धतीने हा काढा मस्तपैकी आपण बनवायचा. बनवून काढा झाल्यानंतर त्यामध्ये थोडं गूळ टाकायचं. काळं गूळ असलं तरी चालेल किंवा दुसरं आपलं रेग्युलर असलं तरी चालेल. त्याच्यामुळे छानपैकी काढा होतो मस्तपैकी.
हे दोन्ही माझ्या नाती आहेत, मुंबईवरून आलेले आहेत आणि ह्या वातावरणामुळे त्यांना पण सर्दी झालेली आहे, म्हणून मी काढा बनवते. तो म्हणून तुम्हाला शेअर केलेला आहे काढा. काढा काढा आपला छानपैकी तयार झाला आहे मस्त. दोन पेले भरून पाणी ठेवलं होतं मी स्टीलचे, मग एवढा काढा झाला त्याचा. आपण थोडं त्याच्यात गूळ घालायचं. मोठ्यांपासून लहानांपर्यंत कोणीही हा काढा पिला ना तरी चालतो. छान काढा होतो मस्त. सर्दी पण पातळ होतो, सर्दी पातळ होते, संडासला पण साफ होते. लहान मुलं गूळ घातल्यामुळे गोड असतं ना, त्याच्यामुळे लहान मुलं सुद्धा पितात. हा आयुर्वेदिक काढा आहे. हा काढा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.